मागील गुन्ह्याचा तपास करायचा असल्याचे सांगून तांडा धानोली येथील युवकाला बेदम मारहाण केल्याने पोलीस अधीक्षकांनी कोरपनाचे ठाणेदार संदीप एकाडे यांची सोमवारी तडकाफडकी जिल्हा नियंत्रण कक्षात बदली केली. त्याच्या जागेवर नवीन ठाणेदार म्हणून अजिंक्य ताराडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तांडा धानोली येथील रमेश मुनावत यांच्या घरी अवैध दारूसाठा असल्याच्या संशयावरून दिनांक सात जून रोजीच्या रात्री सात वाजता कोरपणाचे ठाणेदार संदीप एकाडे व पोलिसांचे पथक गेले होते. दरम्यान रमेश मुनावत यांचे पुतणे व तक्रारदार विपुल मुनावत हे घटनास्थळी आले. लहान मुलीशिवाय घरी कुणीच नाही अशी माहिती पोलिसांना दिली. मात्र ठाणेदारांनी शासकीय कामात अडथळा आणू नकोस असे बजावले आणि काका रमेश मुनावत यांच्या घराची तपासणी केली. विपुल मुनावत यांच्याही घराची झडती घेतली, पण झडतीत काहीच आढळले नाही. त्यानंतर मागील गुन्ह्याचा तपास करायचा आहे अशी सूचना देऊन विपुलला शनिवारी ठाण्यात बोलावले. एका शिपायाचा पट्टा घेऊन येण्यास सांगितले आणि विपुलला बेदम फटके मारत बहीण व आईविषयी शिवीगाळ केली. विपुलने पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्याकडे तक्रार केल्याने सोमवारी ठाणेदार संदीप एकाडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली.